गुढी पाडव्याची.
हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
ते मारशी रे काय.
पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आणि आता गुढीपाडव्याची काठी आणायला चाललो आम्ही. दोन दिवस आहेत बाकी, पण आज चाललो. संध्याकाळचे आता साडेसहा झालेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि आपली व्हिडिओ कंटिन्यू बघा. खूपच दिवसांनी ब्लॉगचा टाकतो मी, पण काय करणार, थोडी कामं असतात का वर्षा?
हो मग कामा पाहिजेत पहिली कामा.
I don't like this.
My God.
तर मित्रांनो कसं आहे, उद्या आहे सेकंड माझी, त्याच्यामुळं आजच चाललो आम्ही आणायला काठी. उद्या टाईम नाही भेटायचा. आणि संध्याकाळचं वातावरण एकदम भारी आहे. आणि इकडं परश्या आहे, तिथं प्रथम, इकडं मन्या आणि अजून पप्प्या तिकडून, पप्प्या येत आहे तिकडून.
पपी आणि आमचा गोपाल दादा मेन वकील.
मेन मेन वकील ते पुढे आहेत रांद्या.
रांद्या रांद्या.
आणि एक नंबर वातावरण एकदम भारी आहे बघा. पावसाला एकदम डेंजर असतो इकडं, पाणी पूर्ण असतो. जिथून आम्ही चालतो तिथं पाणी पूर्ण येतो तळ्याचा. ते तर हे बघा, हे इकडे रित्यांचं शेत आहे, म्हणजे आमच्या मामांचं शेत.
देतील काय काही देतील का?
हे यो वाडा कुणाचा?
यो कृष्णा,
कृष्णा आता का? हम्म.
कृष्णा आपला रिक्षावाला.
हो.
झिरो सेवन
ए यो कुणाचा?
मिलिंग करते.
गडग्यांचा? अजून शंका आहेत वाटतं.
ओके खुर्च्या लावल्या. जागा भारी आहे.
काय रे, हे हे कुणाचं आहे?
इकडे इथून घ्यायच्याच नाही, डायरेक्ट आपला तिथे झाला. एक नाही दोन नाही, कोणा दुसरा इथं काय नाही. परत
हो बाबा हो, चल.
गोपालदा आहे ना, गोपालदा शेताच्या जात आहे तो येईल सकाळ.
पप्पीला अजून आला नाही तो.
चल
ए गोपालदा,
अजून येईल तिकडे तो
सवंगडी चाललो आम्ही.
डायरेक्ट
जाम आंबा आल्यात इकडं. आमच्या गावातले व्यक्ती काट्या काढलूच झाल्यात त्यांच्या. ए दादा,
ते ना पाडी कशाला पाहिजे?
अरे कामाच आता आम्हाला पुढे.
हा ते बरोबर. कपडा कपडा आला त्याला काय?
ए यो फार्म हाऊस कुणाचा?
विकी विकी
यो विकीचा फार्म हाऊस ना?
आज शुक्रवारी टाक म्हणतो तो काय करायला माझं चालू होईल
तर आपल्या मित्रांनो स्पॉटवर पोचू आता थोड्या उशिरात.
ते झालं, तो आला तो
आपा कोणतरी तोडता इकडे कोणतरी. ए अंगा का भुंगा. तर मित्रांनो गोटणीवरचा आमचा हा ग्राउंड आणि ह्याच ठिकाणी प्रॅक्टिस होते पोरांची आणि पोरा पण खेळतात इकडं. इकडं पोरा खेळतात बघा. हे किती गावाच्या बाहेर किती लांब खेळायला येतात पोरा. किती भारी ग्राउंड आहे बघा. तिकडं पप्या पण आला आमचा. पप्या लेट आला.
ए वाड्यावर जाऊ, वाड्यावर आपण.
पपीला वाढव जा आता.
हा वाड्यावर तिथं राहत पुलावरती गोपाल दा कुठं आहे?
पावणे सात वाजायला आल्यात पण अजून कालोख झाला नाही. आता स्पॉटवर पोचू. आवाज येता इकडे कुणाला तरी.
करवंदा आम्ही खुरत आहो, भरपूर करवंदा आलेली आहे.
आयला खरंच करवंदा ही बघ.
शिकलेली का
ते करवंदा आहे ना ते, अरे या नावाने या
मरा तो ढासन, मरलो तर मेलो,
हे बघ.
तुझ्या आईच्या गांडीचं
मेलो तर मेलो.
नाही करवंद्यात.
करवंदा आहे ना या. थांब मोबाईल तुझा पुरे
हे काय करवंदा ही बघ.
हा मेलो तर मेलो.
होईल बाबा. चल आंबा टाकताय का मला पहिला?
आंबाट नाही.
नको, इथं वाट आहे ना मधनं. कुठून? तो उंबर आहे ना रामकृष्ण, तो उंबर आहे बघ, तो झाड
रामकृष्ण हरी.
हा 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 ते बघला तीन
तोडलेला तो तिथनं जवळ एकदम त्या शेतात.
इकडून ना चला.
हा आणि बेण्यावरनच बेण्यावरनच हा.
बरोबर आपण चुकलो तिकडून जा बघ. शाबा गोपाल मत
हा गोपाल म्हणतो.
गोपालदाचा बाण भेटलाय, शेत भेटायचा बाकी आहे.
इकडे चपली तुटाची असते ढेपल्यांच्या दूध ढेपली शेत पडलाय हो.
तुमचा कुठे आहे मग?
का आमची तिकडं पुढं तो एक ना पुढं वरती आहे ना ती.
तिकडं का त्या टर्नला येतोच का?
हे बघ इकडं आवाज येतोय हे बघ. वो ढेपलांशी झाला ढेपला.
चप्पल तुटाचा काल ना.
चप्पल तुटाचा काम.
काय रे गोपालदा,
तो वाडा इकडे.
सोयरव
हा, ह्यो तो.
जाम लांब यायला लागतो ना. घे इकडून चल, हे बघ इकडून तो बघ तिथंच येतं बघ. काठी तोडून मोकलाय वाटतं. कालोख पडला
याने पण कुठून बोललो आपला.
काय सोयरेव,
कुठं गेलतो? चुकलो.
फार जंगलातून सोयरे आम्हाला बोलवला.
काय करायचं जंगली?
आमच्या जंगलामध्ये
हे आमचे गावचे भोपी माझ्या ब्लॉग मध्ये दिसलं असेल आणि आता काठी तोडायला आम्हाला बोलवले ते. हे बघ
जंगलात शेती, आमची शेती कशी जंगलामध्ये लावित नाही कशी पण
वशाड वशाड
हे घे पन्नास लागतील.
नाही सध्या नाही का तुझं सध्या सध्या नाही का तू बाबा.
याचाला तोडू चल काल मस्त आहे बा.
हा हा पाटील द्या, पाटील.
तर मित्रांनो ही काठी आपली तोडून झाली.
हा चालेल.
ही परशाची आपली बारकी बाद झाली, एवढी जास्त मोठी नाही ना परशा.
काय
काठी बारकी बाद झाली.
आरकी आरकी काठी आणायची निघाली.
काट्या तोडून झाल्यात आमच्या आणि आता कालोख पण होईल आता बहुतेक.
कालो अंधार भरपूर पडलेला आहे. आता काठी आम्ही घेऊन निघालो आहे.
जरासा लागलाय बघ माझ्या. आपली बारकी आहे मस्तपैकी. इकडे मोठ्या तोडल्यात, अजून एकाची तोडायची आहे तिकडं. <laughs>
चला मी
सलामी द्यायची, सलामी देत आहे.
अरे महादेव,
किती आयलं हे लय उंच आहे बाबा, लय उंच आली याची. ही बघ
सरळ रे सरळ.
नाही म्हणे म्हणे तुझी उंच आहे,
अरे नाही सरळ आहे हो.
तर मला मुंडा ह्यो बोळ इथला मुंडा लावला हे
माझी लय बारीक आहे. नको आपलं बारकीच बरी नाही का. अरे काय करता अजून हे, चल
चला रे.
जनावर इनवर यायची
मग जनावर आहे याची. किती कालोख आहे तिकडं,
तिकडे लय टाइम झाला नको बरं कुठं चुकलं असतो आपण आतमध्ये कंपाऊंड
कुठं एमईसी आपलं.
इकडं चल, लय कालोख झाला चल. किती उंच ना काय बाबा. अरे अरे महादेव,
जरा फिरते माझ्या लागतच नाही
अरे ढेपलिंच्यातून जायला लागेल.
अरे नाही रे फी इकडून चल.
डॅकलांच्यान केला हो.
ढेपलात पण केला नाही का.
बरी हलकी आहे पण काठी.
वजन नाही एवढं वाटत.
नाही त्या पोकाल्या ना त्या. कालोख झाला रे. ये ये इकडून, ये इकडून. यो रस्ता डायरेक्ट इकडे ग्राउंडवर जात आहे. घरी झाला कालोख होईल मला असं वाटतंय. चले ये इकडून, ये इकडून.
ए
अरे अरे महादेव,
ए बस ही दे वासना आपली होलीची वासना रे.
ये बघ.
ए परशा, होलीची वासना रे.
हा, बोल ना. आहे ना बाई, दोन दोन.
<laughs> कालोख झाला रे. ये बघ कुठे चालली. हे चला ते बघ.
गेल्या वर्षी लय जड घेतली होती. काय घाण पडला होता ज्या शंभर
म्हणून बारीकच तोडाची.
तरी मला बरी बारीक दिली.
परशाला मेहनत ना झाली पण. हा परशा, तुला मेहनत कमी झाली काठी तोडाची.
अरे वाघरी आला, जा, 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 इकडे आला. वाय.
आग बाळव. ये इकडून, ये इकडून. एक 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 निघला इकडून. एक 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 निघला. गुढीपाडव्याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आला इथून जाताना लय कालोख वाटेल आता. माझी बरी सगळ्यांच्यात एकट्याचीच बारीक आहे. कालोख झाला मित्रांनो, हे बघ. चला कालोख झाला. चला रे, दिसताव का?
चलो काठी लेके आए हम, चलो.
जाम कालोख झाला. सावकाश या रे, सावकाश या.
हे बघ मित्रांनो, पूर्ण कालोख झालाय आणि आता गावाच्या जवळच आला होता. लाईटी दिसायला लागल्या गावातल्या.
हम कल काटी खड़ा करेंगे और परसों सजाएंगे.
हा परसो. हे कुताडी कुताडी भुकायला लागल्या बघ. आठ बाडव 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 आठ. तर मित्रांनो, जस्ट आता घरी आलो आणि यो एवढा लागला माझ्या बघा, जाम लागला आणि इकडं पायाला लागलाय. हर्षलने दुसरी एक काठी आणली, म्हणजे मला एक काठी आणली आणि मी एक काठी आणली. आता एक काठी कुणाला तरी द्यायला लागेल ना हर्षल. मित्रांनो, डायरेक्ट आलो कंपनीत, कारण का जाम मोठा प्रॉब्लेम झाला. मोठा म्हणजे पक्का प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा मी घरी आलो ना तेव्हा मोबाईल चार्जिंगच नव्हता. तर मस्तपैकी चार्जिंग लावला, जेवायला बसलो, थोडीशी झोप काढली आणि अकरा वाजता नाईट असते तर पावणे अकरा वाजता नाईटला निघालो, डायरेक्ट कंपनीत पोचलो. तर आपली व्हिडिओ इथेच एंड करतो, कारण का मी एंड केला नव्हता, म्हणून डायरेक्ट आता मोबाईल चालू करीन तेव्हाच एंड करीन. तर I hope तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल आजची ब्लॉगची, म्हणजे आपली काठी आणायला गेलेलो गुढीपाडव्याची, तर मस्त की आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.